फेब्रुवारीत झालेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीपूर्वी एक मुद्दा प्रचंड गाजला होता, तो म्हणजे दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाचा. भाजपचा आरोप होता की अरविंद केजरीवाल यांनी दोन सरकारी बंगल्यांचा मिळून एक आलिशान बंगला बनवला आहे. तो बनवण्यासाठी केजरीवाल यांनी करोडो रुपये खर्च केले आहेत. भाजपने या बंगल्याला शीश महल असं नाव दिलं होतं. या शीश महलवरून दिल्लीतलं राजकारण चांगलंच तापलं होतं. आता अशाच प्रकारचा आणखी एक बंगला चर्चेत आलाय. तशी या बंगल्याची चर्चा ही आधीपासूनच सुरू होती, पण आता बंगल्याच्या आतले फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेत. हा बंगला आहे आंध्र प्रदेशमधला, माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांनी बांधलेला. हा आलिशान बंगला 10 एकर परिसरात बांधण्यात आला असून त्यासाठी 500 कोटी रुपये खर्च झाल्याचं सांगितलं जात आहे. पण या बंगल्यावरून सुद्धा आता नवा वाद निर्माण झालाय. पण जगनमोहन रेड्डी यांच्या या बंगल्यात नेमकं आहे काय, तो कुठे बांधण्यात आलाय, बंगला बांधण्यासाठी पैसा कुठून आला, जगनमोहन रेड्डी यांचं सरकार सत्तेतून गेल्यानंतर आता या बंगल्याचं काय होणार, या सगळ्याची माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी साक्षी आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Jagan Mohan Reddy यांचा हा आलिशान बंगला आहे आंध्र प्रदेशातल्या विशाखापट्टणम जवळच्या ऋषिकोंडा हिलवर. हा बंगला समुद्रकिनारी बांधण्यात आलाय, जो 10 एकरमध्ये पसरला आहे. या बंगल्याला rushikonda palace म्हणूनही ओळखलं जातं. खरं तर आधी हा बंगला म्हणजे तेव्हाचे मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांचं ऑफिस आणि घर म्हणून वापरात होता. या बंगल्याची अंदाजे किंमत 452 कोटी रुपये असल्याचं सांगितलं जात आहे. पण एवढी किंमत का? तर या पॅलेसमध्ये सुपर लक्झरी फॅसिलिटीज आहेत. बंगल्याच्या सजावटीसाठी सोन्याचा वापर करण्यात आलाय. बांधकामासाठी इटालियन मार्बल वापरण्यात आलंय. बंगल्याच्या आजूबाजूला पक्के रस्ते आहेत. ॲडव्हान्स ड्रेनेज सिस्टीम आणि 100 किलो वॅट पॉवर सबस्टेशन आहे. ऋषिकोंडा पॅलेसमध्ये 12 बेडरूम आहेत आणि प्रत्येक बेडरूममध्ये लक्झरी सुविधा आहेत. याशिवाय या पॅलेसमध्ये एक मोठा थिएटर हॉल, लाखो रुपयांचं स्पा सेंटर आणि मसाज टेबल्स आहेत. या बंगल्यात एकूण 200 झुंबर आहेत. प्रत्येक झुंबराची किंमत किती? तर 15 लाख रुपये प्रत्येकी. आता इंटेरियरचा विषय निघालाच आहे तर या बंगल्यात असलेल्या बाथरूमची किंमत पण सांगते. या आलिशान बंगल्यातले बाथरूम पण स्पेशल आहेत. इथे फक्त बाथरूम्स बांधण्यासाठी 40 लाख रुपयांचा खर्च झाल्याचं सांगण्यात येत आहे. प्रत्येक बाथरूममधल्या फक्त कमोडची किंमतच 12 लाख रुपये आहे. खर्चाच्या नोंदीनुसार बंगल्याच्या जमीन लेवलिंगसाठी 95 कोटींचा खर्च आला, तर इम्पोर्टेड झाडांसाठी 22 कोटी रुपये खर्च झाले. बंगल्याच्या सगळ्या इंटेरियरसाठी किती खर्च झाला तर अंदाजे 33 कोटी रुपये एवढा आहे. इथल्या बाथरूममध्ये डिझायनर वॉलपेपर नाही तर डिझाईन केलेली एक एक टाईल लावण्यात आली आहे आणि ही गोष्ट एका रूमपुरती नाही तर सगळ्या पॅलेसमध्ये प्रत्येक रूमला आहे. आता हा एवढा मोठा बंगला आणि त्याचं बांधकाम वादात सापडलंय, पण ते कशामुळे? तर आंध्र प्रदेशात सध्या तेलुगू देसम पार्टी आणि भाजप यांचं युतीचं सरकार आहे. या सरकारचा आरोप आहे की हा बंगला बांधताना अनेक नियमांचं उल्लंघन करण्यात आलंय. टीडीपीच्या दाव्यानुसार हा प्रोजेक्ट आधी 5 स्टार हॉटेल म्हणून सादर करण्यात आला होता. त्यानंतर याला मुख्यमंत्र्यांचं कॅम्प ऑफिस आणि नंतर पर्यटनासाठीचा प्रोजेक्ट म्हणून सादर करण्यात आलं.
मे 2021मध्ये याला केंद्र सरकारकडून कोस्टल रेग्युलेटरी झोन अंतर्गत मंजुरी मिळाली होती. पण आरोप असा आहे की तेव्हाच्या जगनमोहन रेड्डी सरकारने कायदा धाब्यावर बसवत बंगला बांधलाय. या बंगल्याच्या बांधकामासाठी ऋषिकोंडा हिलचा अर्धा भाग खोदण्यात आल्याचाही आरोप आहे. यामुळे इथे पर्यावरणाच्या समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांचं कॅम्प ऑफिस म्हणून सादर होण्यापूर्वी हा प्रोजेक्ट 5 स्टार हॉटेल म्हणून लॉन्च करण्यात आला होता. तेव्हा त्याचं बजेट 91 कोटी रुपये होतं. पण TDPच्या दाव्यानुसार प्रोजेक्ट पूर्ण होईपर्यंत त्याचा एकूण खर्च 500 कोटी रुपयांपेक्षा जास्त झाला. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांनी या प्रकरणात माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांच्यावर सार्वजनिक निधीचा गैरवापर केल्याचा आरोप केलाय. चंद्रबाबू नायडू म्हणाले की हा प्रोजेक्ट म्हणजे माजी मुख्यमंत्र्यांनी न्यायालयांना कसं फसवलं, पर्यावरणाचा कसं उल्लंघन केलं आणि आलिशान जीवन जगण्यासाठी सार्वजनिक पैशाचा कसा गैरवापर केला याची केस स्टडी आहे. या सगळ्याची आपल्याला आवश्यकता आहे का, यावर चर्चा करण्याची गरज आहे, असं चंद्राबाबू नायडू म्हणाले. आता या बंगल्यावरून माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांच्यावर आरोप होत असले तरी जगन सरकारच्या काळात मंत्री असलेले गुडीवाडा अमरनाथ यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावले आहेत. या प्रोजेक्टचं बांधकाम कायद्याच्या अंतर्गतच करण्यात आलं असल्याचा दावा त्यांनी केलाय. जगनमोहन रेड्डीच्या पार्टीकडून दावा करण्यात आलाय की हा बंगला जगनमोहन यांची वैयक्तिक मालमत्ता नाही, तो जनतेच्या हितासाठी बांधण्यात आलाय. आता 500 कोटी रुपये खर्च करून हा आलिशान बंगला बांधण्यात आला, पण तो बंगला पाडण्याची मागणी पण होतीये. भारत सरकारचे माजी सचिव ES Sharma यांनी हे बांधकाम बेकायदेशीर असल्याचं म्हटलंय. हे बांधकाम पाडण्यात यावं आणि ऋषिकोंडा परिसरातल्या पर्यावरणाचा होणारा ऱ्हास थांबवावा असं आवाहन त्यांनी केलंय. आता प्रश्न असा आहे की जगनमोहन सरकारच्या काळात तब्बल 500 कोटी रुपये खर्च करून हा आलिशान बंगला बांधण्यात आला, पण आता त्यांचं सरकार गेल्यानंतर या बंगल्याचं काय होणार यावर आंध्र प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी प्रतिक्रिया दिली आहे. चंद्राबाबू नायडू म्हणाले, सध्या तरी मला या बिल्डिंग्स कशासाठी वापरल्या जातील, त्याद्वारे सरकारला कसा महसूल मिळेल याबाबत काहीही कल्पना नाही. या बिल्डिंग्स पर्यटन विभागाच्याही उपयोगाच्या नाहीत, पण यावर लवकरच काहीतरी निर्णय घेतला जाईल. सरकारमधल्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने म्हटलंय की या बंगल्याचं डिझाईन आणि इथलं महागडं फर्निचर यामुळे तो पर्यटनासाठी योग्य नाही. पर्यावरणाच्या समस्यांमुळे तो लक्झरी हॉटेलमध्येही कन्व्हर्ट करता येणार नाही. तसंच सरकारी कार्यालयासाठी पण ही जागा योग्य नाही. म्हणजेच काय, तर सध्या या आलिशान बंगल्याचं पुढे काय होणार याबाबत काहीही निश्चित नाही. जगनमोहन सरकारने 500 कोटींहून अधिक खर्च करून हा आलिशान बंगला बांधला. काहींच्या मते याची किंमत 600 कोटींपेक्षा जास्त आहे. पण आता हा आलिशान बंगला तसाच पडून राहणार असंही दिसतंय. तुमचं या सगळ्या प्रकरणावर काय मत आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.